S N news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक त्र्याऐंशी शून्य आठ सेहेचाळीस अकरा अकरा, एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेवीस सदुसष्ट शून्य आठ.
एकीकडे कोरोना विषाणूमुळे लॉकडाऊन काळात नागरिकांना घरातच राहा, सुरक्षित राहा असे आवाहन होत असताना मात्र जंगली हिंस्र प्राणी आता अन्न पाण्याच्या शोधात मानवी वस्तीकडे येत असल्याच्या घटनांमध्ये वाढ होत आहे. मंगळवार दिनांक अठ्ठावीस एप्रिल रोजीच्या रात्री साडेनऊच्या सुमारास तालुक्यातील शिवडे गावातील भैरवनाथ मळ्यात वाघाचे दर्शन घडले व वाघाची हालचाल सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैदही झाली. वार मंगळवार, तारीख अठ्ठावीस एप्रिल, वेळ रात्रीचे नऊ ते सव्वा नऊ, ठिकाण तालुक्यातील शिवडे येथील भैरवनाथ मळा. या ठिकाणी भाऊसाहेब सुखदेव चव्हाणके हे आपल्या कुटुंबासोबत जेवणाला बसले होते. त्यांनी लावलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात काही हालचाली दिसल्या. त्यांनी लक्ष दिल्यानंतर बिबट्या सदृश्य वाघाची हालचाल स्पष्ट दिसली. घराबाहेर असलेल्या वासरावर हल्ला करण्याच्या तयारीत असतानाच चव्हाणके कुटुंबियांनी आरडाओरड करताच वाघाने तेथून पळ काढला आणि चव्हाणके कुटुंबियांनी सुटकेचा निश्वास सोडला. त्यानंतर खबरदारी म्हणून या ठिकाणी फटाके वाजवण्यात आले. चव्हाणके यांनी तात्काळ घटनेची माहिती तेथील सामाजिक कार्यकर्ते उत्तम हरक यांना दिली. त्यांनी देखील वन विभागाच्या आगळे यांना दूरध्वनीवरून माहिती देत पिंजऱ्याची मागणी केली. त्यावेळी त्यांना तालुक्यात पिंजऱ्याची संख्या कमी असून तो उपलब्ध करता येणार नसल्याचे सांगण्यात आले. हरक यांनी घटनेबाबत आमदार माणिकराव कोकाटे यांना संपर्क करताच आमदार कोकाटे यांनी या परिसरात तात्काळ पिंजरा लावावे असे सांगितले. त्यानुसार बुधवार दिनांक एकोणतीस एप्रिल रोजी उत्तमराव हरक यांना वन विभागातून संपर्क करण्यात येऊन चिंचोली येथून पिंजरा आणत तो परिसरात लावण्यात येणार असल्याचे सांगण्यात आले. सीसीटीव्हीत वाघाच्या हालचाली स्पष्ट दिसत असल्याने परिसरात घबराटीचे वातावरण पसरले आहे.